नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरं आहे. आजच्या धुलवडीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धुलवड झाली का सगळ्यांची? कशी झाली कशी नाही सांगा.
धुलवडीच्या हार्दिक शुभेच्छा.
दर्शन, तू दे की आपल्या फॅमिलीला शुभेच्छा.
या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> आणि ही बघा, दर्शनला आज आणली बंदूक मोठी लट. दर्शन हिवडी दादा तुझी
दर्शनपेक्षा माझी आहे असली.
हो बॉटल त्याची पिचकारी आहे बघा ही मंडळी. आमच्या टायमाला असल्या बघाई सुद्धा नव्हत्या पिचकाऱ्या. काय बी आले निरनिराळा आता. आणि दर्शनचं वरचं कुठं आहे ह्याच्या गटकुळ?
कुठलं?
हे वरचं
माझं नाही तर त्याला वरच नाही, तसं नाही, माझी त्याच्यापेक्षा भारी बंदूक आहे.
होय. असणार दादा त्याचं.
कसलं गटून
असं नाही.
ह्याच्या वरचं पॅकिंग घेतलंय, बाटली धरायची.
नसतं.
खालना असं
बघू. हा, त्याला खाली टेकायचं आहे. तुझं बघू. हा, त्याची वेगळीच आहे, ह्याची वेगळीच आहे. आणि बघा मंडळी, असल्या मोठ्या मोठ्या पिचकाऱ्या आल्या त्या. आणि आता ट्राय केली हेच दर्शनी, पिचकाऱ्या वगैरे मारल्या बाहेर जाऊन. तिकडे सीताराणीच्या अंगावर मारली, इकडे आईच्या नानाच्या अंगावर मारली पिचकारी, बापूच्या अंगावर मारली. आहे का नाही? चेक केलं ते आठ खराब होते त्याच्या दादा, आता नाही फिरवायचं.
हम्म दिवाळीला का?
हा, आमच्या रंगपंचमीची आज शॉपिंग झाली बरं का.
दिवाळीत म्हणतोय आराम पण.
आणि पूजाचं चालू आहे. हाय पूजा.
दर्शन तू मागची बॉटल काढ.
पूजा कपड्याच्या गाड्या घालते.
दर्शन तू मागच्या बॉटल ती काढ रे, मागचं बॉटल काढ.
हा, आता ठेवा तुमच्या पिचकारीने, ठेवा सांभाळून. रंगपंचमी किती तारखेला आहे का?
एकोणीस.
एकोणीस तारखेला रंगपंचमी आहे. पण ही पिचकारी आजपासून सुरुवात आहे त्या. नीट ठेवायची पिशवीत घालून, उपयोग झाला पाहिजे त्याचा रंगपंचमी होस तर. आणि पुढल्या वर्षी सुद्धा राहिल्या पाहिजे त्या. काय व्हायला लागले दर्शना?
पप्पा, पुढच्या वर्षी तर ह्याच्यापेक्षा बी भारी मॉडेल निघतील.
हो, ह्यापेक्षा बी भारी मॉडेल निघतेलं.
पाचशे पाचशे वाला.
हा, पहिली बार एवढ्या महागाच्या आणल्या त्या पिचकाऱ्या, माहिती आहे का?
तीनशेचे
एक हा रेट ना. हा, हाय कागदावर आहे. दादा कसं वाटलं मग पिचकारी बघून?
भावी भावी
हा दर्शू ठेव रे बाळा पिचकारी तिथं. दादा तुझी बी ठेवून ये जरा दोन मिनिटं. ठेवतो वर तिथं ठेवा दोन मिनिटं दोघांच्या बी.
तो त्या कपाटाच्या खाली ठेव. तिकडच्या इकडच्या.
म्हणजे
नाही नाही, वर ठेवावं लागते त्याला कपाटावर, म्हणजे काढायचे नाही त्या. रंगपंचमीलाच काढायच्या आता डायरेक्ट. ट्रायल तर झाली आहे का नाही? ट्रायल झाली ना?
बोलू नको तो तो मोठ.
मोड राहू दे, मी ठेवतो, राहू दे. हा, चल इकडे, इथे ये, चल.
पप्पा, दर्शनच्या बंदुकीत पुढं का पाणी राहत नाही, माझ्या राहतोय.
दर्शो दर्शो इकडे रे बाळा, इकडे घे. ये सोन्या ये की. आणि दर्शनचा माझा सेम सेम शर्ट आहे बघा. कसं वाटतंय शर्ट दर्शनचा? दर्शन
आमच्या तिघाची पॅन्ट शिंपली होय.
हो, ब्लॅक ब्लॅक. The हा दर्शन, तुझा कलर कसला आहे पॅन्टीचा?
पप्पाची बी आणि माझी बी आणि दर्शन वगैरे.
जमला.
जांभळ्याला काय म्हणते इंग्रजीत? कसला?
पर्पल.
पर्पल. वा, चिंकोळा. हा, तर बघा, हा वेलवेटचा शर्ट घातलेला मुलगा आहे दर्शल. तुझं नाव सांग रे पूर्ण.
दर्शन मनोहर कसबे.
नीट ऐकायला नाही.
दर्शन मनोहर कसबे.
राहणार?
बुताष्टे.
तालुका?
माझं डिस्ट्रिक्ट सोलापूर. माझ्याकडे अभिनव बबले फुल वसाष्टे.
लाडात येऊन बोलते काय डिस्ट्रिक्ट आणि फिस्ट्रिक्ट सांगते की. हा हा, तुझ्या फादरचं नाव काय?
मनोज कसबे.
मनोज.
मदरचं?
पूजा.
पूजाताई.
हा, तुझ्या ग्रँडफादरचं नाव काय?
मनोज.
ना ना
अरे ग्रँडफादरचं नेम, फादरचं.
मी सांगू का?
हा
मी सांगू का?
नाना.
हा
नाना.
विठ्ठल कसबे.
हा, ना ना विठ्ठल कसबे. हा, ग्रँडमदरचं?
नंदा.
नंदा.
नंदा का? <laughs> नंदाबाई.
नंदाबाई अक्का.
हा, बर. अं, तो तुझ्या शाळेबद्दल दोन शब्द सांगायचे आता मला.
हम्म हम्म.
हा बोल, कशी आहे तुझी शाळा?
सरक झालं.
चांगले, बरे.
हा,
बरे.
नीट बोल की, लाडात येऊन बोलायचं नसतं म्हणते लई येडा मुलगा आहे काय दर्शन. लय लाडात आलाय बघा, नाही तर लय व्यवस्थित बोलतो बाळ. बरं दर्शक, अं, आता पिचकाऱ्याने उद्या सांगणार का तुझ्या फ्रेंडला?
हा हा
फ्रेंडला सांगणार तुझ्या?
हा हा
हम्म, बरं बरं. मग तुझ्या नादानं तुझं फ्रेंड बी आणणार पिचकाऱ्या.
हा
हा
हम्म, है का नाही?
हा.
हा.
हा बरं.
पप्पा.
तर मंडळी बघा, मुलांचा छंद काही वेगळाच असतो, खेळ काही वेगळाच असतो. आज गेलतो आम्ही वाडीला, पण तिथं पिचकाऱ्या बघून दर्शनचा काय पाय निघा ना तिथनं. म्हणला पिचकारी घ्यायची म्हणजे घ्यायची आजच. आता त्याला म्हणलं रंगपंचमी लांब आहे, एकोणीस तारखेला आहे, पण नाही म्हणलं आजच खरेदी करायची. आणि मग जेव्हा पिचकारी घेतली तेव्हा दर्शन पुढं आला, खुश झाला. तिथं चेक चालू होतं तिथंच करायला, पण पिचकाऱ्यावाल्याने चेक करून दिले आणि घरी आल्यावरती त्यांनी चेक केला सगळ्यांवरतीच. पिचकाऱ्या मारल्या, लांब जाते पिचकारी त्याची, आहे का नाही? आणि दर्शन आज जाम खुश काय माहिती आहे का, मी त्याच्याजवळ आहे आज म्हणून. मला रोज सकाळी विचारतो, पप्पा तुम्ही घरी आहे का आज संध्याकाळी? मी जर नाही म्हणलं तर असा नाराज होतो. आणि येस म्हणले कशा उड्या मारतो रे,
हे.
लय उड्या मारतो मी घरी असल्यावर. येस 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 <laughs> ये चल पिलो ये की.
खुश होते ते लेकरं बघा. तसंच म्हणजे तुम्हाला सांगतो, आपण किती जरी म्हणलं ना आपण मुलांसाठी पळापळ करतो, कामधंदा करतो, पण त्यांना वेळ नाही दिल्यावरती त्यांना वाटलं आपण त्यांच्यासाठी काहीच करत नाही, असं बी होतं. मुलाचं सोडा, मुलांच्या आईला सुद्धा तसं वाटतं. आपण किती जरी पळापळ केली तरी त्यांना वाटत असतं की आपल्यासाठी काहीच करत नाही ते, म्हणून त्यांच्यासाठी पण थोडा वेळ करणं गरजेचं आहे. आणि मी पण आता वेळ द्यायला चालू केली आता, म्हणजे <laughs> या दोन तीन दिवसामध्ये वेळ देतोय मी पण आता त्यांना. जेवढा मोका भेटेल तेवढा मोबाईल लांब ठेवतो आणि त्यांना बोलणं भाषण असतं. म्हणजे आपण कमवायच्या भरात असा विचार येत नाही की बाबा त्यांना आपण मग सगळ्या गोष्टी देतोय, पण त्यांना काय पाहिजे हे कधी लक्षातच आलं नाही. त्यांना आपण पाहिजे, त्याच्यात खुशी आहे त्यांची, हे कळलं. आणि मी पण म्हणलं जरा वेळ द्यायचा त्यांना थोडाफार, एक अर्धा पाऊण तास तरी वेळ द्यायचा आहे का नाही दादा? होय दादा, का हसतोय रे तू?
पडशी तोंडावर ते खोकी टाकून दिलं दर्शन तिथली उचल.
तो मम्मीनं कसा लगेच विषय बदलला बघ, आहे का नाही? हसतोय का दादा म्हणलं की लगेच मम्मीने विषय बदलला.
दर्शन ती खोकी टाक. आता तो राडा करायला लागली सगळी कागद आता गरम करून टाकलं कागद.
आणि मग मंडळी आता आपल्याला जेवणाची वेळ झाली, आता आपण जेवण करणार आहे. बघूया आता आज पूजाने जेवायला काय बनवलंय ती. पूजा चल जेवण करू आता, ये.
मला भूक लागली.
आता बसलोय जेवायला. आज धुलवडीच्या मुहूर्तावरती पूजानं बनवलेलं आहे जेवायला आपल्याला. आता सुकं तर दिसतंय बाबा, सुक सुके हे देशी मुर्गे का जुगाड आहे ना? हा देशी मुर्गाला आहे खाणी, देशी मुर्गा आहे, असं चवदार असतं ना देशी मुर्गा. हे बघा तरी कशी आहे, झणझणीत आणि चमचमीत तरी आली या. आणि ज्वारीच्या भाकरी.
कांदा
हा
द्यायचं तुला दादा
ही देशी मुर्गा, हे मटण, हे सुक्का,
अरे कांदा
भाकरी. मंडळी जेवायला आज बेत आहे बघा.
या जेवायला मटन, देशी कोंबडा.
हो चिकन आणि मटण. हा देशी कोंबडा आणि चिकनचा बेत.
कांदा ठेव दादा ह्याच्यात.
मला
या जेवण कराय, आम्ही पण करतो जेवण आता. धुलवडीच्या अजून एकदा सगळ्याला शुभेच्छा बरं का.
धुळवडीच्या हार्दिक शुभेच्छा.
बाय.
बाय.